दोनच महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेबजी खेवरे नाना यांनी akole तालुका शिवसेनेची आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक लावली. याचं कारण असं आहे की नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेसाठी अनुकूल असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाची चाचपणी करण्याचा आमच्या पक्षाचा नेहमी अजेंडा राहिलेला आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये A+ जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये akole तालुक्याचा हा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघावर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या तिकिटावर या मतदारसंघातून अनेक उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढले. त्याची आकडेवारी आताच मच्छिंद्र शेठ यांनी आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. मी ती पुन्हा एकदा रिपीट करणार नाही. परंतु गेले दोन पंचवार्षिक शिवसेनेच्या तिकिटावर आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय मधुकररावजी तळपाडे साहेब यांनी या तालुक्यामध्ये निवडणूक लढवली. पारंपरिक जरी मतदारसंघ असला तर या तालुक्यामध्ये आजही 50 ते 60 हजार मतं ही आज पक्षाचे इंटॅक्ट आहेत. माणसं बदलतात, माणसं इकडचे तिकडे जातात, परंतु तळपाडे साहेब मात्र आजही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि म्हणून त्यांनी जो काही स्वतःच्या आयुष्यामध्ये त्याग केलेला आहे त्या त्यागाला कुठेतरी फळं निर्माण होण्यासाठी ही काही सुवर्ण संधी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीची येऊ घातलेली आहेत, त्या संधीचा सर्वाधिक फायदा हा akole तालुक्याच्या मतदारसंघात मिळू शकतो असा akole तालुक्यातल्या गावागावच्या शिवसैनिकांचा आशावाद आहे. आणि मग गावागावचे शिवसैनिक आदरणीय खेवरे नाना असतील, आदरणीय वाकचौरे साहेब असतील किंवा आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असतील यांच्याशी स्वतःहून संपर्क करतायत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारची मतदारसंघ बदलाच्या ज्या चर्चा चालू आहेत त्यामुळे शिवसैनिकांमध्ये संभ्रम होता आणि म्हणून तातडीनं आदरणीय खेवरे नानांनी या ठिकाणी बैठक लावली. तालुक्यातील सगळ्या शिवसैनिकांनी प्रचंड आक्रमकपणे हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला आहे, यामध्ये शिवसेनेचा आमदार होऊ शकतो. स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे स्वप्न, अपुरं स्वप्न या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे, ते पूर्ण करण्याची संधी आता 2024ला येऊन ठेपलेली आहेत आणि म्हणून ही संधी कुठल्याही परिस्थितीत दवडता कामा नये अशा प्रकारच्या भावना पदाधिकाऱ्यांसमोर, आदरणीय नानांसमोर या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, त्यानंतर शहराचे सर्व पदाधिकारी असतील यांनी अगदी निर्भीडपणे मांडलेले आहेत. आणि नानांनी सुद्धा या ठिकाणी लोकसभेच्या विजयानंतर या तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार होऊ शकतो हा आशावाद पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांसमोर मांडलेले आहेत आणि म्हणून लवकरच नजीकच्या काळामध्ये ते अकोल्याच्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या विजयाच्या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांचे आभार मानणे आणि या मतदारसंघावर आपला दावा दाखल करणे यासाठी लवकरच उद्धव साहेबांचा या ठिकाणी कार्यक्रम आमच्या सर्वांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी ते घेणार आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि या मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कालही होता, आजही आहे आणि उद्या सुद्धा कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.